कागवाड तालुक्यात समाजकार्य आणि पारदर्शकतेचा नवा अध्याय सुरू. P S R Human Rights Protection Council Anti Corruption संघटनेच्या कागवाड तालुका कार्यकारिणीच्या निवडी जाहीर. अभिरुची हॉटेल, कागवाड आरटीओ चेकपोस्ट येथे भव्य सोहळ्यात ही निवड प्रक्रिया पार पडली. कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश मोटे आणि कार्याध्यक्ष राजू मुजावर. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता श्री सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. नव्या कार्यकारिणीच्या निवडीत लक्ष्मण आयवये secretary, Shashikant Kamble deputy secretary, Murali Patole working president, Sandeep Patankar youth president, Ramesh Mang vice president ते प्रकाश कलाल यांची पूर्व म्हणून निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे सुयोग्य आयोजन कागवाड तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तालुका सपोर्ट प्रेसिडेंट राजू नाईक आणि अथणी तालुका वर्किंग प्रेसिडेंट किरण पाटोळे यांनी राष्ट्रीय अध्यक्ष प्रशांत सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली केले. सामाजिक बांधिलकी, पारदर्शकता आणि भ्रष्टाचारमुक्त समाज हा एकमेव ध्यास. P S R Human Rights Protection काउन्सिलच्या या नव्या कार्यकारिणीमुळे संघटनेच्या कार्याला नक्कीच नवा वेग मिळणार आहे, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. महायुद्ध टीव्ही, सत्याचा आवाज, समाजाच्या हक्कासाठी. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.